आज सकाळी सकाळी चव्हाण साहेब गेले होते रानात, म्हणजे त्यांच्या सासरवाडीत, म्हणजेच माझ्या माहेरी. तर बघू शकता ते घेऊन आले होते. तर काय काय घेऊन आले होते त्याला मी तुम्हाला दाखवते. तर ह्या भाकरी आणि चपात्या पण ते घेऊन आले होते. त्याच्यानंतर लोणचं घेऊन आले होते. त्याच्यानंतर दूध घेऊन आले होते. इकडे शिवांश पीठ घेऊन हिंडत होता. पीठ पण आणलं होतं थोडं ज्वारीचं, कारण पीठ संपलं होतं. दोन तीन भाकरीचं होतं, तर दोन तीन भाकरीचंच म्हणजे आम्हाला चार पाच भाकरीचं दोन ती दोन चार दिवस जातं, कारण एक टाईमच स्वयंपाक करते. कधी इकडं सासरी जात असते, कधी इकडं तिकडं. तर मम्मीनी जामून पण दिले होते, घरी बनवले होते तिने. नंतर खारीचा पुडा, आंबा दिला होता. आता आंब्याचा हा काहीतरी शेवटचाच आंबा होता वाटतं, कारण सगळे आंबे संपले. खूप दिवस गेले गेले म्हणजे घालवले ते, कारण थोडेच होते, काही दहा पंधरा तर होते आंबे. तर ती इकडं काही द्यायची लावून आणि काही म्हणजे घरी पप्पाने वगैरे खाल्ले. तर बघू शकता तूप दिलं होतं. तर सगळं मस्त, म्हणजे सकाळी स्वयंपाकाची गरज नव्हती, फक्त भाजी बनवली, कारण भाजी चटणी दिली होती, भाकरी पोळी दिली होती, तर भाजी नव्हती तर भाजी बनवली. दूध तापायला ठेवलं गॅसवर आणि कपडे वगैरे सगळे धुतले. बाहेरच्या साईडने गॅलरीमध्ये कपड्यांना जागा आहे आमच्या इथं. त्याच्यानंतर आपले काही फॉलोअर्स आले होते घरी, तर त्यांच्यासाठी चहा वगैरे केला. मी खिचडी करत होते तेवढ्यात आले, तर चहा ते केला आणि त्याच्यानंतर करायला लागले मी खिचडी. अर्ध्यातच स्टॉप केली होती. मस्तपैकी खिचडी केली आणि चव्हाण साहेबाला फोन करून ते गेले होते, ते आले होते पाहुणे त्यांना वाट लावण्यासाठी. तर म्हटलं या झाली आहे म्हणून आम्हाला बाहेर पण जायचं होतं, कारण शिवांशला शिवांशची थोडी शॉपिंग करायची होती, गाड्या वगैरे त्याला आणायच्या होत्या. त्याच्यानंतर चव्हाण साहेब आले घरी आणि त्यांना दिली खिचडी खाण्यासाठी. तर खिचडीमध्ये मी मिरच्याच टाकायच्या विसरल्या, तसं चटणी दिली सोबत तोंडी लावायला. मग ते खात होते आणि शिवांशला पण चारत होते.